खासदार महास्वामींचे जात प्रमाणपत्र प्रकरण, अक्कलकोट तहसीलदारांना पत्र. खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांच्या जात प्रमाणपत्राबाबत पडताळणी समितीला उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार दोन महिन्यात निर्णय घ्यावा लागणार आहे. त्या अनुषंगाने समितीने अक्कलकोट तहसीलदारांना पत्र पाठवून डॉक्टर महास्वामींच्या वडिलांच्या गौडगाव बुद्रुक ग्रामपंचायतीतील जन्ममृत्यू नोंदीच्या पडताळणीच्या न्यायवैद्यकशास्त्र प्रयोगशाळेचा अहवाल लवकरात लवकर द्यावा, जेणेकरून कोर्टाच्या आदेशानुसार वेळेत निकाल देता येईल, तसेच न्यायालयाच्या आदेशाचा अवमान होणार नाही, असे पत्र अक्कलकोट तहसीलदारांना पाठविल्याचे समितीतील सूत्रांनी सांगितले. सोलापूरच्या जात प्रमाणपत्र पडताळणी समितीच्या आदेशानुसार अक्कलकोटच्या तत्कालीन तहसीलदारांनी खासदार डॉक्टर महास्वामी यांच्या वडिलांचे गौडगाव बुद्रुक येथील एकोणीसशे पंधरा सालचे जन्ममृत्यू नोंद रजिस्टर परराज्यातील न्यायवैद्यकशास्त्र प्रयोगशाळेकडे फॉरेन्सिक लॅब पडताळणीसाठी पाठविले. ग्रामपंचायतीकडील त्या जन्ममृत्यू नोंदवहीतील नोंदीची शाई व अक्षरे त्या काळातीलच आहेत का, त्यात पुन्हा बदल केला की नाही, या बाबींची फॉरेन्सिक लॅबमध्ये पडताळणी होणार आहे.